सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट तालुक्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहू लागलेत. अक्कलकोट तालुक्यातील शिरवळ जवळ पंचलिंग मंदिर ज्याच्या पुलावरनं पाणी लागलेलं आहे वाहू आणि या पाण्याच्या प्रवाहातनं वाट काढताना एक टँकर मात्र अडकून पडला. हा सगळा प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. मिक्सर जो आहे तो अडकलेला आहे आणि या पाण्यातनं त्याला निघणं हे केवळ दुरापास्त पाहायला मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यात सुरू असणाऱ्या मुसळधार पावसाचा शेती पिकांना प्रचंड फटका बसलाय. अक्कलकोट तालुक्यामध्ये सांगोगी बुद्रुक गावात ऊसाचं पीक वाहून गेलंय. मुसळधार पावसानं निर्माण झालेल्या या पूरसदृश स्थितीमुळे सांगोगी गाव आणि परिसरातील पिकं पाण्याखाली गेली आहेत. अक्कलकोट तालुक्यामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झालाय आणि त्यामुळे अक्षरशः पिकं वाहून गेली आहेत, जमीनही खरडली गेली आहे. सोलापुरात झालेला दमदार पाऊस आणि दोन दिवसात झालेल्या या पावसानंतर अक्षरशः दाणादाण उडालेली आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. नदी नाले दुथडी भरून वाहू लागलेत. गावागावामध्ये पाणी शिरलेलं पाहायला मिळालं आणि घर वस्त्यांमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं पाहायला मिळालं. याचा फटका सगळ्यात जास्त हा शेतकऱ्यांना बसलेला आहे. ऊसाची शेती या भागामध्ये जिथे होते ते अक्षरशः ऊसाची पिकं सुद्धा वाहून गेली आहेत, जमीनही खरडून निघाली आहे. मोठ्या प्रमाणात झालेला सांगोगीमधला हा पाऊस आहे. तो सोलापूर जिल्ह्यात सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये दुबदुबी धरण ओव्हरफ्लो झालंय. दुबदुबी धरण हे ओव्हरफ्लो झाल्यानंतर शिरवळ, जैनपूर या भागामध्ये शेतीत पाणी शिरलं, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय.